कोते यांना विनंती करतो, आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. स्वागताध्यक्ष असलेले या राज्याचे महसूल मंत्री, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शिर्डी नगरीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय कैलास बापू कोते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सर्व कानाकोपऱ्यातून 41
आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते रमेश गिरीजी
आणि त्याचं नियोजन नितीनजी कापसे यांनी अतिशय सुंदर अशा ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
गेल्या 24 वर्षापासून कैलासबापू कोते आणि त्यांच्या ट्रस्टनी, त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी सामुदायिक विवाह सोहळे ते आयोजित करत आहे. अत्यंत चांगली संकल्पना कैलास बापूंची आहे. मी मनापासून कैलासबापू कोते, त्यांच्या सर्व मित्रांचं, त्यांच्या ट्रस्टचं अभिनंदन करतो, कारण सामुदायिक चळवळ ही खऱ्या अर्थाने समाजाची गरज आहे. आजकाल विवाह करणं इतकं काही सोपं काम नाही, लोकांना कर्ज काढून लग्न करावं लागतं. कैलास बापूंनी ही परंपरा अशीच चालू ठेवावी. मी त्यांना मनापासून त्या ठिकाणी पुढील कार्यासाठी बापूंना शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
परिवार अर्थात बापू लहानपणी आम्ही बघत असायचो, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज बापूला सेवेकरता बोलून घेत असायचे. अशी एका संतांची, महापुरुषांची कृपा आशीर्वाद कोते परिवारावर आणि त्या अनुषंगाने ही सेवा, ही सार्वजनिक सेवा, सामुदायिक सेवा कैलास बापू, सुमित्रा काकी, कैलास बापूचे सर्व मित्रमंडळ आणि सर्वांच्या माध्यमातून हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे थोड्याच वेळात. त्या अनुषंगाने या ठिकाणी व्यासपीठावर सर्व मान्यवर, आदरणीय पूजनीय वंदनीय काशकानंदजी महाराज आणि सर्व मान्यवर या वधूवरांना शुभेच्छा शुभाशीर्वाद देण्याकरता आले आहे.
एवढं सोपं नाही. एक लग्न करायचं ठरलं तर आई वडिलांना किती समस्यांना तोंड द्यावं लागतं, अनेक समस्या असतात. आणि हा तर 41 जोडप्यांचा हा विवाह सोहळा गेल्या 24 वर्षापासून बापूंना धन्यवाद देतो, त्यांच्या मित्रमंडळाला धन्यवाद देतो की एवढं मोठं हे कार्य करणं सार्वजनिक सोपं नाही. म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने बापूला, सुमित्रा काकीला धन्यवाद देतो, त्यांच्या मित्रमंडळाला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी हे नववधूवर गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश पदार्पण करीत आहे, त्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून परिवाराची, समाजाची, धर्माची सेवा घडो, त्यांना उत्कृष्ट संतती आणि संपत्ती प्राप्त हो, अशी या ठिकाणी सर्वानुमते वधूवरांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एक वार
व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजक कैलास बापू कोते पाटील, प्रथम नगराध्यक्ष शिर्डी, अध्यक्ष श्री साई चेरिटेबल ट्रस्ट शिर्डी, प्रथम महिला नगराध्यक्षा शिर्डी नगर पंचायत शिर्डी व उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व या ठिकाणी निमंत्रित असणारे सर्वच या वधूवरांना आशीर्वाद देणारे सर्वच उपस्थित असणाऱ्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि हा द्वितप सोहळा या ठिकाणी विवाह सोहळ्याचा द्वितप सोहळा म्हणजे 24वा सोहळा या ठिकाणी होत आहे. या सोहळ्याकरता सर्वांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर साधुसंतांची उपस्थिती या ठिकाणी 24 वर्षापासून आपण या ठिकाणी पाहत आहात. सर्वांचाच आशीर्वाद या वधूवरांना लाभत आहे आणि या सर्व लाभाचं जे काही श्रेय आहे आमचे बापू व काकी आहे यांना मी धन्यवाद देतो की आपल्या धर्मशास्त्रामध्ये एक कन्यादान केल्यानंतर म्हणतात स्वर्गप्राप्ती होते. आता या ठिकाणी 24 वर्षापासून या ठिकाणी 300 काहीतरी 23 का काय कितीतरी कन्यांचा विवाह केलेला आहे. आजही 41 कन्यांचा विवाह केला. आता किती स्वर्ग यांना प्राप्त होणार भगवान जाणे. असो याप्रमाणे अशा प्रकारचा हा पुण्य सोहळा आहे की जे काही कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा. ज्यांच्या कुळामध्ये जे काही सात्विक अशा प्रकारचे काही पुत्र मुली होतात त्यांच्याकडून अशा प्रकारची ही सेवा घडत असते. त्याचप्रमाणे आम्ही सांगत असतो की एखाद्याला आशीर्वाद द्यायचा ठरला की देत असतात की यांच्याकडून समाजाची सेवा घडावी, यांच्याकडून देशाची सेवा घडावी, यांच्याकडून परिवाराची सेवा घडावी, वडीलधाऱ्यांची सेवा घडावी, अशा प्रकारच्या सेवा घडाव्या अशा आम्ही शुभेच्छा देत असतो. अनेक लोक देतात, परंतु सर्वांनाच हे घडतंय असं नाही. जे भाग्यवंत आहेत अशा भाग्यवंतांनाच हे घडतंय. त्यापैकी आमचे बापू आणि काकी ह्या खरोखर भाग्यवान आहेत. 24 वर्षापासून या विवाह सोहळ्याचं आयोजन करून अनेक मुलामुलींचा विवाह करतात, अनेक कन्यादान केलं आहे. धन्यवाद आहे त्यांच्याकडून अशाच प्रकारची सेवा घडत राहो अशा प्रकारची मी साईचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी निवेदन करतो. कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण, हे घ्या वचन आशीर्वाद.
त्यांचं रक्त असलेलं कोत कुटुंबीय यांची पवित्रता, यांच्यामध्ये असलेलं सामर्थ्य हे सद्गुरू साईंच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांच्या हातून हे महत्तम कार्य घडतंय. 2-2.5 तासापूर्वी माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझा फोन झाला तेव्हा बापूंच्या या कार्याबद्दल त्यांना क्षणभर सांगितलं, तेव्हा त्यांनी घाईघाईमध्ये तुमच्या या लग्न सोहळ्याला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्या निमित्ताने तुम्हाला मेसेज पाठवलेला आहे, तो मी तुम्हाला पाठवतो. आणि या सर्व लेकरांकडून देवदेश धर्माची सेवा घडू द्या आणि बापूंना, त्यांच्या सौंना आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना शुभेच्छा आणि सद्गुरू साईनाथ त्यांच्या बरोबर आहेतच आणि भरपूर असं कार्य त्यांच्या हातून घडो आणि थांबतो. कारण आता हे वधूवर माझ्याकडे रागाने बघायला लागले, त्यांना आता एकत्र व्हायची घाई झालेली आहे आणि म्हणून तुमच्या घरामध्ये लेकरं बाळ भरो, आनंद सुख नांदो एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. स्टेजच्या मान्यवरांना मी वंदन करतो. धन्यवाद.
संख्येने उपस्थित झालात याबद्दल या ट्रस्टच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय हरिभक्तपरायण रमेशगिरी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आदरणीय महाराज आणि आनंदजी पिंपळगावकर, या ठिकाणाहून गेलेले खासदार लोखंडे, काशिकानंदजी महाराज, श्रीयुत कमलाकर कोते, ज्ञानेश्वर कोतकर, कैलासजी, त्याचबरोबर त्यांचे असलेले आमचे विजयराव आणि सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्वच धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रातील आणि साई संस्थांचे चीफ गाडीलकर साहेब, त्यांचे उपस्थित सर्व सहकारी आणि जमलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित पत्रकार आणि सर्व बंधू भगिनींनो, वेळ खूप झालेला आहे. मी काही फार या ठिकाणी आता आपला वेळ घेणार नाही. भरपूर अशा प्रकारचा पाहुणचार, आदरातिथ्य आपल्या सर्वांचं झालेलं आहे आणि म्हणून असा हा सोहळा आता या ठिकाणी काही क्षणामध्ये पार पडणार आहे. आपण सर्वजण या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. काही मंडळी कंटाळलेली आहे तरीसुद्धा पण आप्तेष्ट नातेवाईक आणि या सर्व वधूवरांच्या आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा क्षण या ठिकाणी आता या ठिकाणी येऊ घातलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण आतुर आहात आणि अशा प्रकारचा या मुहूर्तावर हा सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. बापूंनी ज्या अनेक सूचना आपल्याला या केलेल्या आहेत या वधूवरांनी आणि त्यांच्या आप्तेष्ट नातेवाईकांनी या लक्षात ठेवल्या पाहिजे. आज समाजामध्ये जे काही वेगवेगळे प्रकार जे होऊन राहिलेले आहेत आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये नेहमी बेटी बचाव बेटी पढाव हा जो काही नारा शासनाने आणि सर्व जगामध्ये आज आपण पाहतो आहोत की आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आज मुलींची संख्या कमी होऊन राहिलेली आहे आणि म्हणून असे अनेक मुलं हे उद्या लग्नावाचून राहतील की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून हा सोहळा ज्याच्यावर आर्थिक काही ताण येतो, आई वडील त्या निमित्ताने काही मुलीचं वेगळ्या प्रकारचं जे काही प्रकार जन्मापूर्वीच करतात याला आळा बसला पाहिजे. या दृष्टीनं हा सामुदायिक सोहळा बापूंनी या ठिकाणी गेले अनेक वर्ष करतायत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे इतर सहकारी त्यांना सहकार्य देत आहेत. हा सोहळा पाहून अनेक ठिकाणी अशा प्रकारचे सोहळे सुद्धा सुरू झालेले आहेत आणि म्हणून या कोते परिवाराचा एक धार्मिक पिंड आहे. माझा गेले अनेक वर्ष राजकारणात गेले 30-40 वर्षापासून या जेव्हा मी शिर्डीला आलो तेव्हापासून या ठिकाणी या कुटुंबाचा अत्यंत जवळचा संबंध निरनिराळ्या माध्यमातून आलेला आहे आणि एक सत्शील कुटुंब बापूंचं एक याच्यातनं या कामामुळे उत्तरोत्तर प्रगती होते आहे हे सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये पाहायला मिळतं. बापूला दोन मुलं असले मुलगी नाही, पण आपण सर्वजण या ठिकाणी ज्या वधूवरांचं आता या ठिकाणी शुभ पार पडणार आहे या सर्व मुली आणि त्यांचं जे आयुष्य आहे ते सुखाचं समाधानाचं व्हावं. एक मुलगा आणि एक मुलगीचा विवाह करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, पुष्कळ वेळेला ते नंतर विवाह सुद्धा टिकत नाही. अलीकडे ते डायव्होर्स आणि अशा प्रकारचं प्रकार हे फार मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे आणि म्हणून सर्व विवाहित नवीन विवाह या ठिकाणी असलेल्या सर्वांना मी विनंती करतो, आपल्या जीवनामध्ये जे आता गुरु या ठिकाणी आपल्याला मंत्र देणार आहे हे मंत्र आयुष्यभर आपण आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. त्या दृष्टीनं हे जी प्रभू रामचंद्राची जी काही कल्पना आहे ती याची पत्नी ती पद्धतीनं त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. म्हणून अधिक मी जास्त काही वेळ देत नाही, अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, परंतु आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समाधान शांती लाभो, मर्यादित संतती आपल्या सर्वांना मिळो, अशा प्रकारची साईचरणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम शांती.
धन्यवाद.
जाती धर्माचे आपले बांधव, विशेष करून त्यानंतर तीन गोष्टी मिळतात. जे जे पुण्यकाम आपण करतो त्यातून नियमावली आणि आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं, विशेष करून बापू या सगळ्या कन्या ज्या असतात.
अतिपाता वीरमणि सिक्खापदं समादयामि. अदीनदाना वीरमणि सिक्खापदं समादयामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादयामि. मूसावादा वीरमणि सिक्खापदं समादयामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खा
वन्दामि चैत्यं सब्बं सब
भरति घोरं पणालव कम कमतां दयंक खन्ति सुदंत विधिनानि जितवा मुनिन्दो तम तेजसा भवतु ते जय मंगलानि.
नालागिरी गज.
परमपूज्य मकरंदजी लावरगुरु आणि त्यांचे सहकारी यांना विनंती.
गणनायकं गजमुखं तरुशिलतिका चंद्रादशी रोहिणी रामदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. कुलस्वामिनी जे चिंतन सावधान, इष्टदेवता ग्रामदेवता चिंतन सावधान, लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, उमा महेश्वर चिंतन सावधान, ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, सद्गुरु साईनाथ चिंतन सावधान, वराणी सावचित्त सावधान.
गणेश सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब डांगे पाटील, आमच्या सगळ्यांचे मित्र RPIचे सचिनजी गायकवाड, नितीनजी ढिवर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. वाजंत्री वाजवा वाजंत्री. सुंदर पद्धतीचे विवाह सोहळे पार पडलेले आहेत. सर्वांना पुनश्च एकदा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आणि
उदकोदकस्परशः ॐ पवित्र पवित्रो वा
स्थित वर्गाणां प्रतिनिधि भूत यजमानः अहं मम.
एक मिनिट हा, थांबा एक मिनिट. ओके.
सर्वप्रथम सद्गुरू साईनाथांचे मी आभार मानतो की कैलास कोते आणि वहिनी या सर्वांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला खूपच अभिमानास्पद आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांना आता मी एक 2.5 तासापूर्वी फोन केला होता, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली, त्यांनी कैलास बापूंना आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कौतुक वाटतं की एक नियोजनबद्ध कार्यक्रम कसा असतो, येणाऱ्या पाहुण्यांच्या सरबराईपासून प्रत्येक माणसाची काळजी कशी घेतली जाते हे कैलास बापूंकडनं शिकलं पाहिजे. आजकाल एका मुलीचं कन्यादान करता करताना तोंडाला फेस येतो, परंतु बापूंनी एवढ्या असंख्य मुलींचं कन्यादान केलंय, हे प्रचंड महत्तम पुण्यकार आहे, कार्य आहे. बापूंच्या पूर्ण कुटुंबाला माझ्या वतीनं अनेक आशीर्वाद आणि माझ्या पुण्याईचा काही भाग जर बापूंच्या पदरात टाकता असेल तर साईबाबांनी तो जरूर त्यांच्या कुटुंबियांच्या आणि त्यांच्या पदरात टाकावा ही साईचरणी प्रार्थना मी करतो. अतिशय आत्म्यापासून आणि मनापासून करतो. प्रचंड नियोजन इतकं चांगलं आणि कुठेही यात स्वार्थ नाही आहे, कुठेही याच्यात कुठलीही व्यक्तिगत भावना नाही. बापू ग्रेट आहेत, कैलास बापू ग्रेट आहेत. धन्यवाद.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सातत्याने 2001पासून सुरुवात केलेल्या या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला आज 24 वर्ष पूर्ण होत आहे. या 24 वर्षामध्ये साधारणपणे 2300 मुलींचं कन्यादान आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये केलेलं आहे. एक बाबांचा सबका मालिक एक आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याचं काम या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने करतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या वधूवरांना आंतरजातीय विवाह आहे, बौद्ध विवाह आहे आणि हिंदू पद्धतीने विवाह लावले जातात आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता आपल्या घरचा कार्यक्रम समजून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन आम्ही केलं जातं. त्याचबरोबर विशेष म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये एक संदेश दिला जातो, बेटी पढाव बेटी बचाव हा संदेश दिला जातो. कारण येणाऱ्या मुलीचं चांगल्या प्रकारचं स्वागत करा, कुठल्या प्रकारची भ्रूणहत्या करू नका, कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका, अशा प्रकारचं सातत्याने ह्या सामुदायिकमध्ये आपण नियोजन करीत असतो आणि इथल्या वधूवरांना त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं सुख आरोग्य लाभासाठी साईबाबांकडे प्रार्थना करीत असतो.
बापू, यामध्ये पहिली कन्या रत्न झाल्यानंतर आपल्या ट्रस्टच्या वतीने आपण काय केलं?
या 4-5 वर्षापासून एक नवीन उपक्रम साई सिद्धी चॅरिटेबलच्या ट्रस्टच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. जर आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये शिर्डी येथील या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये जर पहिली मुलगी आली तर तिच्या नावावर 11,000 रुपये FD म्हणून ठेवण्यात येईल, अशा प्रकारची सातत्याने 5 वर्षापासून आपण केलेलं आहे. आतापर्यंत 20 ते 22 मुलींनी त्याचा मुलींचा लाभ आपण दिलेला आहे.
ओके काका.
त्यांच्या पुण्यनगरीमध्ये आज सामुदायिक विवाह सोहळ्याला 24 वर्ष पूर्ण होत आहे. आजपर्यंत 2300 मुलींचे लग्न या सामुदायिक विवाहामध्ये पार पडले जात आहे. त्यामुळं आम्हाला मुलगी नसल्यामुळे आम्ही ह्या मुलींचे कन्यादान करतो. हा वेळ सोहळा एक आगळा वेगळा असून हा लग्नाचा सोहळा आम्ही ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेपासून आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने चालू होता. त्यानंतर आम्ही म्हणजे मुलीचं लग्न कसं करायचं, आज एक मुलगाचं लग्न करायचं म्हटल्यानंतर शेतकरी असो किंवा सर्वसामान्य लोक असो, त्यांना एक सोहळा पार करण्यासाठी खूपच त्यांच्या हलापेष्टा होतात. त्यामुळं काही आतामध्ये लॉकडाऊनमध्ये खूपच शेतकरी हतबल झाले. त्यामुळे मुलींचे शेतकरी कर्जबाजारी झाले, कुणी आत्महत्या केली, मुलींचे लग्न होत नाही किंवा मुलींचे लग्न करू शकत नाही, त्यासाठी ते आत्महत्या केली काही लोकांनी. त्याच्यामुळं आम्ही हा सोहळ्याचं आणखी एक हे आयोजन केलं आणि हे सातत्यानं आता चालू आहे आतापर्यंत.
दरवर्षी लग्न घ्यायची जी तयारी असते ती दरवर्षी तुम्हाला करायची आहे. 24 वर्षापासून लगातार करत आला, आता पुढेही करायचं आहे. कसं वाटतं एकंदरीत, काय नेमकं प्रेशर असतं?
नाही, प्रेशर काही नाही. आपण ठीक आहे, आता आपण सुरू केलं नाही असं नाही. एक लग्न करायला खूपच प्रेशर असतं, पण आता आपण सामुदायिक करतो आहे. एक पद्धत पडली की कसं करायचं, नियोजन कसं करायचं, साड्या आणायचं, सामुदायिकला पुऱ्या करण्याचं, बुंदी भूत म्हणून प्रकार असतो, तो आपण मुलीला भूत म्हणून देतो आणि मणिमंगळसूत्र आणि जोडवे विरुदे आणि हे देतो, भांडे देतो, याचे लग्नाचे भांडे देतो कन्यादान म्हणून.
ओके.